कधी कधी वाटत सामंत साहेब आपल्याच्या एअरपोर्टला पण जिथे लावलेली पाठी आहे ना ती बदलायला पाहिजे का मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे उद्घाटन केलेलं आहे ते त्या चपटापायाच्या मुख्यमंत्र्यांनी केला असल्यामुळे त्या एअरपोर्ट बंद पडतोय दीड फुट्या संघटनेचा अध्यक्ष नित्या राणे पुन्हा एकदा भुकलेला आहे तो काय म्हणतो की उद्धव ठाकरे हे चपट्या पायाचे मुख्यमंत्री होते असं काय तर तो बडबड केलेला आहे त्या नित्या राणेला सांगतो अरे दीडफुट्या फुट्या उद्धव साहेबाला चपटा पायाचा म्हणण्यापेक्षा तुझं तोंड बघ आरशामध्ये काय तू कुठल्या पद्धतीने दिसतो तुझा मुंगसासारखं तोंड तुझं तोंड बघल्यानंतर लोकांना जेवण जात नाही आणि तू उद्धव साहेबाला बोलतो उद्धव टीका ठिकाणी तुझी लायकी आहे का रे दीडफुट्या फुट्या अरे नित्या राणे मातोश्री जेव्हा तुझा बाप मोठा झाला उद्धव साहेबांनी लात मारून तुम्हाला मातोश्रीच्या बाहेर हाकलून दिलं तुला तुझ्या दोन भावांना तुम्हाला मातोश्रीच्या बाहेर हाकलून दिलं आज तुमची ही परिस्थिती आहे अरे अवकादेमध्ये राहा नित्या राणे ज्या बापांना मोठं केलं ना त्या के बापाला कधी बोलायचं नसतं आणि तुम्ही बापाला विसरणारे अवलाद आहे तुम्ही अरे उद्धव साहेब जर उभारले ना तुझी उद्धव साहेबांच्या उंची अरे मुंसा सारख्या तोंडाच्या ह्याच्या पुढे जर उद्धव बोलला तर शिवसैनिक तुला सोडणार नाही शिवसैनिक उत्तर द्यायला खंबीर आहे तुझी लायकी काय आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे मातोश्रीच्या तुकड्यावर जगणारी अवलाद आहे तू जगणारी त्यामुळे अवकाद मध्ये राहा जय महाराष्ट्र तुम्ही न्यूज मराठी